नमस्कार. सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad आपले स्वागत करीत आहे. नुकतीच विधानसभा महाराष्ट्र या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीमध्ये फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या युतीला प्रचंड यश मिळाले व काँग्रेस, उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार, मनसे वगैरे वगैरे जी युती इतर युत्या होत्या त्यांचा प्रचंड पराभव झाला. या ठिकाणी महायुती ही प्रचंड मताने महाराष्ट्रामध्ये विजय झाली. या विजयामागे लाडकी बहीण योजना ही कारणीभूत आहे अशा पद्धतीने बोललं जाते. काही अंशी ते बरोबर आहे, कारण लाडक्या बहिणींनी म्हणजे महिला वर्गाने प्रत्येक मतदारसंघामध्ये या भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांच्या पक्षाला पाठिंबा दिल्यामुळे प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांचे उमेदवार पुढे गेले अशा पद्धतीने बोललं जाते. परंतु आणखीनही बरीचशी कारणं आहेत या महायुती सरकार, महायुती यांना विजयासाठी. कारण की नाहिरे वर्गाला नाहिरे वर्गाला दरमहा पैसे जमा होतील, त्यांना मोफत धान्य दिलं जाईल, इतर सुविधा दिल्या जातील आणि आहिरे वर्गाला हिंदुत्व, मंदिर आणि मुस्लिमांचा विरोध अशा पद्धतीने आहिरे वर्गाच्या डोक्यामध्ये हिंदुत्व आणि मंदिर आणि मुसलमान द्वेष अशा पद्धतीने त्या वर्गाची, मध्यम वर्गाची मतं वळवण्यात या महायुतीला यश आले व नाहिरे वर्गाला दर महिन्याला आपल्या खात्यात पैसे जमा होतील, अन्नधान्य फुकट मिळेल, घरकुल योजना मिळतील, अशा योजनांच्या माध्यमातून नाहिरे वर्गाने म्हणजे वंचित वंचित समाजाने, गरीब माणसांनी या युतीला मतं दिली अशा पद्धतीची भूमिका देखील या ठिकाणी असं देखील बोललं जातं. आणखीन एक कारण आहेत, कारण भारतीय जनता पा पार्टी यांची मातृसंस्था जी आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हे अत्यंत जिकिरीने तळामध्ये ग्राउंड लेवलला काम करणारी ही संघटना आहे आणि प्रचंड मनुष्यबळ आणि अत्यंत नियोजनबद्ध त्यांचा प्रचार सातत्याने चालत असतो. त्याचा उपयोग भाजपला होतो, सतत होत असतो.
कारण की प्रचंड पैसा आणि प्रचंड नियोजन या माध्यमातून ते सातत्याने निवडणुकांचाच विचार करत असतात आणि प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक म्हणजे प्रत्येक वस्तीमध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे हिरिरीने काम करत असतात आणि आर एस एस ही संघटना ही त्यांना सातत्याने मदत करत असते आणि प्रचंड पैसा, नियोजनबद्ध प्रचार आणि या माध्यमातून लोकांची मनं वळवण्यासाठी ते लोकांची मनं वळवण्यात ते यशस्वी झाले असं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. दुसऱ्या बाजूला काँग्रेस अहंकार अहंकारामुळे काँग्रेस सतत अनेक राज्यामध्ये सातत्याने निवडणुका हरत असते. कारण की प्रत्येक राज्यामध्ये जे छोटे पक्ष आहेत, जे राज्य लेवलचे पक्ष आहेत, त्या पक्षांना बरोबर घेऊन निवडणुका लढवल्या तर यशस्वी होऊ यशस्वी होऊ शकतील. परंतु काँग्रेसवाले त्या छोट्या छोट्या पक्षांना अहंकारापोटी जास्त जागा सोडत नाहीत, त्यांना दुय्यम दर्जाची भूमिका, दुय्यम दर्जाची वागणूक देतात आणि त्यांची अपेक्षा अशी आहे की त्यांनी आम्हाला मदत करावी. त्या छोट्या छोट्या पक्षांना भाजपची बी बी टीम म्हणून हिणवणे अशा पद्धतीने काँग्रेसवाले सतत या छोट्या पक्षांना दुय्यम भूमिका त्यांची त्यांच्याबद्दल असल्यामुळे सत्ता सातत्याने काँग्रेस प्रत्येक राज्यात पराभवाला सामोरे जात आहे. त्यासाठी त्यांचा अहंकार अहंकार पण कारणीभूत आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसमध्ये प्रत्येक राज्यामध्ये प्रभावी असा कुणी वक्ता राहिला नाही. त्यांचे नेतृत्व देखील एका बाजूला आपण म्हटलं नेतृत्व राहुल गांधीजी हे अत्यंत परिश्रम घेतात, भारतभर प्रचार क भारतभर ते फिरतात, अनेक चांगल्या भूमिका त्या मांडतात, संसदेमध्ये उत्तम भाषणं करतात, परंतु त्यांच्या एखाद्या वाक्याने पूर्ण जनमत काँग्रेसच्या विरोधात जातं. उदाहरण, त्यांना परदेशात जाऊन आरक्षणाच्या संदर्भामध्ये बोलण्याचा, निवडणुकीच्या संदर्भामध्ये निवडणुकाचा वेळ असताना परदेशामध्ये जाऊन आरक्षणाच्या संदर्भात बोलणे हे काँग्रेसच्या अंगलट आलं आणि तोच मुद्दा की भाजप आणि या लोकांनी उचलला आणि काँग्रेस कशी आरक्षण विरोधी आहे हे भूमिका त्यांनी लोकांना पटवून दिली. त्याच्या अगोदर देखील राहुल गांधींनी शिवसेनेबरोबर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंबरोबर युती असताना देखील त्यांना असं ते शब्द बोलायची गरज नव्हती सावरकरांच्या संदर्भामध्ये. सावरकरांच्या संदर्भामध्ये देखील राहुल गांधी बोलल्यामुळे भाजपला तो मोठा विषय मिळाला आणि की त्यामुळे सातत्याने काँग्रेसचं नेतृत्व परिश्रम घेतात, परंतु त्यांच्या काही एका वाक्याने पूर्ण जनमत त्यांच्या विरोधात जातं. अशा पद्धतीने काँग्रेस प्रत्येक राज्यामध्ये हरत आहे. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राचा विचार केला तर काँग्रेसने सातत्याने प्रकाश आंबेडकर यांना आम्हाला मदत करा, म्हणजे प्रकाश आंबेडकरला भाजपची बी टीम म्हणून ते हिणवतात, परंतु जर तुम्हाला प्रकाश आंबेडकरांची मतं पाहिजे असतील तर मग प्रकाश आंबेडकर साहेबांना तुम्ही सन्मानपूर्वक जागांचं त्यांना देखील सन्मानपूर्वक जागा दिल्या पाहिजेत, तर तुमच्या जे आता थोडंफार तुमच्याकडे आहे ते तुम्ही टिकवू शकाल. प्रकाश आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे गमावण्यासारखं काहीच नाही, त्यांचे काहीच नुकसान होणार नाही. पण काँग्रेसकडे किंवा उद्धव साहेबांकडे जे आता जे काय थोडंफार शिल्लक राहिलेलं आहे ते जर गमवायचं नसेल आणि त्याच्यामध्ये काय वाढ करायची असेल तर या पुढील काळात प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर त्यांनी सामोपचाराला जाऊन प्रकाश आंबेडकरांना सन्मानपूर्वक जागेचं वाटप केलं तर या पुढच्या काळामध्ये काँग्रेस किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला थोडासा थोडाफार देखील या महाराष्ट्रामध्ये हातभार लागण्याची शक्यता आहे. परंतु या ठिकाणी मनसेचा प्रश्न या ठिकाणी सातत्याने आपल्याला या ठिकाणी एक म्हणजे वाईट पण गोष्टीचा यासाठी आहे की मनसेचा एकही प्रतिनिधी या सभागृहात निवडून आला नाही. मनसे हा एकमेव पक्ष आहे, राजसाहेब एकमेव व्यक्ती आहेत की जे परप्रांतीयांचे लोढे, परप्रांतीय जे महाराष्ट्रामध्ये सातत्याने दर दिवस लाखोच्या संख्येने त्यांचे लोंढे महाराष्ट्रामध्ये येतात आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी त्यां परप्रांतीयांची संख्या वाढल्यामुळे होणारा त्रास, स्थानिकांना होणारा त्रास हा फक्त या संदर्भात बाकीचं कुणीही बोलत नाही, फक्त राज ठाकरे बोलतात. तर असे राज ठाकरेंचा एकही प्रतिनिधी या विधान भवनात नसणे हे देखील महाराष्ट्र मराठी माणसाच्या दृष्टीने वाईट आहे. तर या ठिकाणी मनसे देखील राजसाहेबांची निवडणुकीच्या संदर्भामध्ये सातत्याने बदलणाऱ्या भूमिका आणि उद्धव ठाकरे साहेब साहेब यांच्यावर अत्यंत वाईट शब्दात बोलणे हे देखील मनसेच्या पराभवाला कारणीभूत झालेलं आहे. अशा पद्धतीची भूमिका लोक मांडत असतात. तेव्हा यापुढील काळामध्ये जर तुम्हाला या महाशक्तीशी मुकाबला करायचा असेल तर एकतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही भावांनी एकत्र येणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट की जे महाराष्ट्रामधले छोटे छोटे पक्ष आहेत त्यांना बरोबर घेऊन या पुढील काळामध्ये निवडणुका लढवल्या तरच या विरोधी पक्षांची म्हणजे काँग्रेस, उद्धव ठाकरे, मनसे आणि प्रकाश आंबेडकर यांची वंचित यांना जर काही या पुढील काळामध्ये निवडणुका जिंकायच्या असतील तर या सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. या ठिकाणी संजय राऊत म्हणतात की ई व्ही एम मशीनचा काही प्रताप आहे का काय? जर आपण एक गृहीत धरलं ई व्ही एम मशीनचा काही घोटाळा करून या ठिकाणी प्रचंड पाशवी बहुमत या महायुतीने जर केला असेल तर जर लोकांनी प्रचंड मतं जर महाविकास आघाडीने दिले असतील आणि जर ते मग आता ते हारले, आता प्रचंड मताने त्यांची हार झाली, तर मग जनता रस्त्यावर का उतरले नाही? हा पण या गोष्टीचा पण आपण विचार का करायला पाहिजे. जर जर तुम्हाला या ठिकाणी आता असणारे जे छोटे छोटे विरोधी पक्ष आहेत यांना जर भाजप यांना जर प्रचंड मताने तुम्हाला सामोरं जायचं असेल तर सर्वांनी एकत्र येऊन आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही. काँग्रेसचा प्रश्न असा आहे की काँग्रेस ही कधीच आंदोलन करणारा पक्ष नाही आणि कधीही ते कुठल्याही प्रश्नावर ते आंदोलन करत नाहीत. तेव्हा आणि काँग्रेसकडे आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये कुणीही प्रभावी नेता नाही आणि काँग्रेसच्या या यापुढील काळ काँग्रेससाठी अत्यंत वाईटच असणार आहे. अशा पद्धती अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. जर या काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे या सर्वांना जर पुढील काळामध्ये आपले प्रतिनिधी निवडून आणायचे असतील, मग त्यासाठी महानगरपालिका किंवा इतर ज्या निवडणुका होतील त्या निवडणुकामध्ये आपले प्रतिनिधी निवडून आणायचे असतील, त्या सर्वांनी एकत्र येऊन आंदोलनाचा मार्ग सातत्याने लोकांच्या प्रश्नावर झगडण्या लोकांच्या प्रश्नावर सातत्याने आंदोलन करणे व व्यवस्थित प्रचार करणे हाच या पक्षांना जीवदान देऊ शकतात. या प्रश्नामुळे हे पक्ष पुढील काळामध्ये निवडणुकीमध्ये विजय होऊ शकतात. अन्यथा अनेक वर्ष ही भाजप भाजप हाच पक्ष सातत्याने निवडून येईल, कारण त्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे. त्यांच्या त्यांच्याकडे प्रचंड पैसा तर आहेच, परंतु नियोजनबद्ध काम करणारे स्थानिक लेवलला त्यांनी हजारो कार्यकर्ते तयार केलेले केलेले आहेत. अनेक विद्वान, अनेक माणसं त्यांचं सातत्याने ग्राउंड लेवलला काम करतात. आणि या ठिकाणी जे म्हणजे जाती जातीमध्ये, धर्मामध्ये आणि हिंदुत्वाच्या माध्यमातून सातत्याने लोकांना म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जे आहेरे आहेरे वर्ग आहे म्हणजे सधन वर्ग आहे त्यांच्या डोक्यामध्ये सतत धर्माच्या धर्म हिंदू सं हिंदू खतरे में है म्हणजे आणि मंदिराचा प्रश्न, हिंदूचा प्रश्न, मुसलमानाचा द्वेष या मध्यमवर्गीयांच्या मनात सतत घातल्यामुळे मध्यमवर्गीय ते भाजपला मतं देत असतात. आणि नाहिरे वर्ग जे आहे, छोटे छोटे पक्ष आहेत, छोटे छोटा जो नाहिरे वर्ग म्हणजे ज्या छोट्या छोट्या जाती जमाती आहेत त्यांना दर महिन्याला त्यांच्या खात्यात पैसे दिले किंवा त्यांना काही प्रमाणात मोफत वस्तू दिल्या तर ते देखील आपल्याला मतं देतात. अशा पद्धतीची त्यांच्याकडे एक मोठी त्यांच्याकडे योजना आहेत. आणि त्यामुळे आता लाडकी बहीण योजना जी आहे ते ऐन निवडणुकीच्या काळामध्ये लाडकी बहीण योजना केल्यामुळे महिलांची मतं ऑटो ऑटोमॅटिक त्यांच्याकडे वळली गेली. ही पस परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. तेव्हा पुढील काळामध्ये जे विरोधी पक्ष आता कमकुवत झालेले आहेत त्यांना जर सशक्त व्हायचं असेल तर सर्वांनी एकत्र येऊन आंदोलन उभारणे व जनतेच्या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवणे व जनतेच्या जनतेमध्ये जाऊन आपलं कार्य केलं तरच यापुढील काळामध्ये हा विरोधी पक्ष उभा राहू शकतो असं आपणास वाटतं. तरी या ठिकाणी मी सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad आपल्यासमोर असेच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हिडिओ घेऊन येत राहील. तरी आपण सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.